संदर्भातली ब्रह्मपुरीतून Vijay Wadettiwar विजय झालाय. 13,600 मतांनी वडेट्टीवार विजयी झालेत. काँग्रेसचे उमेदवार Vijay Wadettiwar विदर्भातनं त्यांचा विजय झालाय. ब्रह्मपुरीतून Vijay Wadettiwar विजयाची बातमी, 13,600 मतांनी त्यांचा विजय झालाय. मात्र ओव्हरऑल जर चित्र बघितलं तर काँग्रेससाठी अजिबात चांगलं नाही. आणि यानंतर आणखी एक मोठी बातमी सरकार स्थापनेसंदर्भात आणि एकूणच शपथविधी संदर्भात. नव्या सरकारच्या शपथविधीची तारीख ठरली आहे. 25 तारखेला वानखेडेवरती शपथविधी होणार आहे. 2014 नंतर 2024चा शपथविधी हा वानखेडेवरती होतोय. त्यामुळे हा खूपच खास भाजपसाठी सुद्धा आणि त्याचबरोबर महायुतीसाठी सुद्धा. यानंतर आणखी एक मोठी बातमी आपण बघूयात. राजेश टोपे यांचा पराभव झाल्याची एक मोठी बातमी. घनसावंगी या vidhansabha मतदारसंघातनं राजेश टोपे, राज्याचे माजी मंत्री, शिवसेनेच्या हिकमत उढाण यांनी त्यांचा पराभव केलाय. राजेश टोपे यांचा पराभव झालाय. राज्यातली निकालाची संपूर्ण आकडेवारी आपण स्क्रीनवरती बघतोय. भाजप 133 जागांसह सगळ्यात मोठा पक्ष, त्यांच्या पाठोपाठ त्यानंतर काँग्रेसला 15 जागा, शिवसेना शिंदे गटाला 57 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 20 जागा, अजित पवार राष्ट्रवादीला 41 जागा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 10 जागांवर विजय मिळालाय. अशा रीतीने महायुती 235 आणि महाविकास आघाडी 49 जागांवर. भाजप सगळ्यात मोठा पक्ष 133 जागांसह, शिवसेना शिंदे गट 57, अजित पवारांची राष्ट्रवादी 41 जागांवर, तर इकडे महाविकास आघाडीत 49 पैकी congress 15, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 20 वर, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष 10 जागांवर. तर ही आकडेवारी निकालाची आपण बघतोय. काही ठिकाणी मतमोजणी सुरू आहे, सगळे निकाल पूर्णपणे हाती येतीलच, मात्र हे आकडे अचूक म्हणावे लागतील. आणि News18 लोकमतवरनं.